या ठिकाणी आपणही आपलं मनोगत व्यक्त करावं अशी विनंती करतोय सन्माननीय डॉक्टर खडबडे सर.
आदरणीय व्यासपीठ आणि इथे जमलेले अ, सर्व डॉक्टर्स, कार्यकर्ते, महिला आणि भगिनी, अ, मी दोन हजार नऊला इथे प्रॅक्टिस सुरू केली आणि तेव्हापासून हा जो अ, एक आरोग्य मेळावा मी दरवर्षी बघत होतो. आणि नंतर मी डॉक्टर अरुणकुमार भगत, माझे ज्येष्ठ सहकारी, त्यांना मी विचारलं की माझ्याकडून मी माझ्या स्पेशालिटीमध्ये काय करू शकतो. मग आम्ही ठरवलं की पनवेल परिसरामध्ये बरीच अशी मंडळी आहेत की जे I V एफचे जी कॉस्ट आहे ते बिअर करू शकत नाहीत आणि आपण हे रामशेठ ठाकूर सामाजिक मंच यांनी जो काही एक अ, सामाजिक अ, सेवेचा जो वसा घेतला आहे, त्याच्यामध्ये एक छोटासा खारीचा वाटा अ, आपण काहीतरी त्याला कॉन्ट्रीब्यूट करावा म्हणून आपण दरवर्षी इथे शंभर टेस्ट ट्यूब बेबी नाममात्र दरामध्ये करतो आणि त्याच्यामधले लकी ड्रॉ आमदारांच्या हस्ते किंवा जी कोणी चीफ गेस्ट असतील त्यांच्या हस्ते करून तीन टेस्ट ट्यूब बेबी आपण पूर्णपणे मोफत करतो. मागच्या वर्षी आपण तेवीस लोकांचं केलं होतं टेस्ट ट्यूब बेबी, तर त्याच्यामध्ये एकोणीस अ, जणांचं पॉझिटिव्ह आलं आणि त्यांना डिलिव्हरीपर्यंत त्या सगळ्या प्रेग्नन्सीज कंटिन्यू झाल्या. तर आम्ही हे आजपर्यंत शिबिर ठेवलं होतं, पण तरी पुढच्या आठवड्यात पण जर तुमच्या अ, ओळखीतले कोणी निडी लोक असतील तर त्यांना आपण मिनिमम कॉस्टमध्ये करणार आहेत. त्यांना तर लकी ड्रॉमध्ये आज घेता येणार नाही, पण आपल्या ओळखीतले जर कोणी असतील जे अफोर्ड करू शकत नाहीत I V F treatment, तर तुम्ही त्याला अ, त्यांना तुम्ही सजेस्ट करू शकता. आणि मी परत एकदा संयोजकांचे आभार मानतो. Thank you.
धन्यवाद सर. आपण आजच्या ह्या महाआरोग्य शिबिराच्या निमित्तानं त्यांचं देखील आपण स्वागत आणि सन्मान करावा अशी विनंती आपणास करतोय डॉक्टर राजेश कापसे.